छत्रपती शिवाजी महाराज यांचा डाएट कसा होता? ते कोणत्या प्रकारचे जीवन जीवत होते? ते व्हेजिटेरियन होते की नॉन व्हेजिटेरियन? असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यात आले असतील आणि ह्याच प्रश्नांना सोडवण्यासाठी आम्ही स्पेशल हा व्हिडिओ बनवला आहे. छत्रपती शिवाजी महाराज कशा प्रकारचे जीवन जीवत होते याचे एक दोन संदर्भ आपल्याला इतिहासाच्या पानात मिळतात. पहिला संदर्भ आपल्याला शिवाजी महाराज जेव्हा औरंगजेबाच्या कैदेत होते त्यांच्या काही कागदपत्रातून आपल्याला त्यांचा डाएट कसा होता याची माहिती मिळते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेत होते तेव्हा असा संदर्भ मिळतो की महाराज फक्त सुकामेवा आणि एक वेळचे जीवन जीवत होते. महाराज नेमकं कोणत्या प्रकारचे खानपान करत होते याची कोणतीही माहिती उपलब्ध नाही, पण त्यांच्या आसपासचे काही संदर्भ पाहिले आपल्याला त्यांच्या खानपानाबद्दल बरीच माहिती मिळते. महाराजांच्या घराण्यात मांसाहार केला जात होता, कारण छत्रपती संभाजी महाराजांना मासे खाणे फार आवडत होते. संभाजी महाराजांना माशाच्या खाण्यातूनच विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. आपण जर भोसले घराण्याची परंपरा पाहिली तर आपल्या लक्षात येईल, भोसले घराण्याचे कुलदैवत भवानी देवी आहे. मग ती प्रतापगडावरची भवानी देवी असो वा तुळजापूरची भवानी देवी, या देवीला गोडा नैवेद्याबरोबर मांसाहाराचाही नैवेद्य दाखवला जातो. दसऱ्याला बकऱ्याचा बळी देऊन ह्या देवीची पूजा केली जाते आणि शेकडो वर्षापासून ही परंपरा अजूनही जशीच्या तशी पार पाडली जाते. कोल्हापूरचे घराणे असो वा सातारचे घराणे असो, या दोन्ही घराण्यात आजही मांसाहार केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते ह्याचे उत्तम उदाहरण द्यायचे झाले तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला हेनरी ऑक्झिंडर हा देखील इंग्रजांकडून ह्या सोहळ्यासाठी आला होता. ह्या धार्मिक सोहळ्यावेळी देखील रायगडावर मांसाहार केला जात होता. हेनरी ऑक्झिंडर हा पाहुणा असल्याने त्याच्यासाठी खास बकरे मारून त्याचे मांसाहार रायगडावर पोहोचवण्याची खास तजवीज महाराजांनी रायगडवाडीतून केली होती. त्यामुळे राज्याभिषेकासारख्या वैदिक धार्मिक सोहळ्यात देखील महाराजांनी मांसाहार रायगडावर आणण्यासाठी कोणतीही बंदी घातली नव्हती. जेव्हा शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर भवानी देवीचे मंदिर बांधण्याची तयारी केली तेव्हा येसाजी पानसरे यांनी गंडकी नदीतून शिळा आणली, तेव्हाही शिवाजी महाराजांनी त्यांना पत्रव्यवहाराद्वारे भवानी देवीला मांसाहाराचा नैवेद्य द्या असे सांगितले आहे. रायगडावरील शिरकाई देवी असो वा प्रतापगडावरील भवानी देवी असो, ह्या देवींना बकऱ्याचा बळी दिला जात होता. शिवाय पेशवाईत देखील बकऱ्यांचा बळी दिला जात होता याचे संदर्भ मिळतात. इतकेच काय, रायगड किल्ल्याभोवती रेडा फिरवून त्याचाही बळी दिला जात होता. तसेच प्रतापगडावर देखील ही परंपरा होती. शिवाय पन्हाळगडावरही असेच केले जात होते. याला रेडे जत्रा म्हणत होते. सिंधुदुर्गमध्ये शिवाजी महाराजांचे एक मंदिर आहे. त्या मंदिराचे नाव आहे शिवाजेश्वर मंदिर आणि त्याची दरवर्षी यात्रा भरते. तिथे मोर्चील धरला जातो, वाजंत्रे असतात, पालखीतून मिरवणूक काढली जाते आणि ह्याच शिवाजेश्वर मंदिरासमोर शिवाजी महाराजांच्या तलवारीनेच बकऱ्याचा बळीही दिला जातो. कोल्हापुरातील भोसले घराण्यात वर्षातले काही दिवस सोडले तर दररोज बकऱ्याचा बळी नैवेद्य म्हणून दाखवला जात होता. कोल्हापुरातील भोसले राजघराणे आपल्या देवीला वर्षातले काही दिवस सोडले तर दररोज बकऱ्याचा बळी देत होते. कोल्हापूर राजघराण्यात नवरात्रीत दररोज एक बळी दिला जातो. खरं तर नवरात्रीत बऱ्याच ठिकाणी मांसाहार केला जात नाही, पण भोसले राजघराण्यात मांसाहार केला जात होता ह्याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. राजर्षी शाहू महाराजांचा एक आदेश आजही आपल्यासाठी उपलब्ध आहे, ज्याच्यात त्यांनी म्हटले आहे की आमचे घराण्यात पूर्वापार आदिदेव श्री कुलस्वामिनी देव असल्याने व श्री देवीचे मुख्य भक्ष्य मांसाहाराचे असल्याने आमचे घराण्यात जेव्हा जेव्हा धार्मिक विधी केले जातील त्यावेळी पुलावा हे प्रमुख पक्वान करण्याची तजवीज यापुढे होत जावी असा हुकूम त्यांनी काढला होता. बाराशे बकऱ्यांचा बळी ह्याचा संदर्भ आहेच. शिवाय गडावरील तोफांना देखील प्रत्येकी एक बकरा बळी म्हणून दिला जात होता. एवढंच काय, दसऱ्याला देखील महाराजांच्या पलंगाला बकऱ्याचा बळी दिल्याचा उल्लेख आहे. ढालकाठी म्हणजे जो भगवा झेंडा होता त्या झेंड्याला देखील मांसाहाराचा नैवेद्य दिला जात होता. तसेच छत्रपतींच्या सिंहासनाला देखील बळी दिला जात होता. छत्रपती शिवाजी महाराज हे भवानी देवीचे भक्त होते आणि देवीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवावा लागतो. राजाराम चरित्रात देखील जेव्हा राजाराम महाराज कैदेतून सुटून आले तेव्हा देखील मोठ्या प्रमाणात दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य केला होता. सातारच्या घराण्याचे कुळाचार नावाचे एक पुस्तक आहे, त्यातही बळी दिल्यानंतर कोण कोणाला किती किती वाटा द्यायचे ह्याचे वर्णन आहे. बहुजन समाजात आणि मराठा समाजात देखील मांसाहार केला जातो, त्यामुळे महाराजांच्या काळात देखील मांसाहार सरासर केला जात होता आणि त्यांचे हे महत्त्वाचे अन्न देखील होते. तसेच मावळे युद्धासाठी बाहेर जात, त्यांना आपल्या आरोग्याची हेळसांडही करता येणे शक्य नव्हते, त्यामुळे त्यांना मांसाहार करणे सोयीचे होते. काही लोकांचा गैरसमज आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे शाकाहारी होते, पण तसे फक्त मिथ्या आहे. मांसाहार करणे हे भोसले घराण्यांची परंपरा आहे आणि ही परंपरा आजही फॉलो केली जाते.
जर तुम्हाला आणखी काही मनोरंजक गोष्टीबद्दल माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. ज्या विषयावर जास्त कमेंट येतील त्या विषयावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. जर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडे जरी ज्ञान मिळाले असेल तर आम्हाला फेसबुकवर फॉलो करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तत्पुरते एवढेच. आम्ही तुम्हाला भेटू नवीन मनोरंजक व्हिडिओसोबत. धन्यवाद.